नमस्कार. आज आपल्यासाठी एक नवीन पुष्प घेऊन येत आहोत, आठवणीतले भजन सम्राट. हे असे भजन सम्राट आहेत ज्यांचं गाव आहे मालवण आणि त्या मालवण तालुक्यामध्ये त्यांचा असा दबदबा होता की त्यांनी आपला काळ गाजवून सोडला होता आणि आजही त्यांची चौथी पिढी भजनामध्ये काळ गाजवत आहेत. असेच भजन सम्राट कैलासवासी दिगंबर केळुसकर.
प्रभुपदास नमित दास, प्रभुपदास नमित दास.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात वायरी भूतनाथ या गावी एका संगीतकाराचा जन्म झाला. वायरी भूतनाथ गावचं हे भूषणच जणू. कैलासवासी दिगंबर केळुसकर बुवांचा जन्म 18 डिसेंबर 1924मध्ये वायरी भूतनाथ या गावी झाला. दिगंबर केळुसकर बुवांना वयाच्या 6व्या वर्षापासूनच भजनाची आवड निर्माण झाली. घरातच दिगंबर केळुसकर बुवांचे वडील पुंडलिक केळुसकर यांनाही भजनाची आवड होती. ती आवड जपली ती दिगंबर केळुसकर बुवांनी. बुवांचे शिक्षण हे त्यावेळीची 12वी पास. बुवांचे इंग्लिश लेखन आणि वाचन तसेच मोडी लिपी खूपच सुंदर होती. बुवांजवळ त्यावेळी जुन्या काळातला फोनो रेडिओ रेकॉर्ड होता. त्यावेळी बुवांच्या घरी संध्याकाळी रोज संगीतमय मैफिल बसायची. बुवा समाज प्रबोधनात्मक स्वरचित गजर बसवायचे आणि ते सुद्धा पेटीवर बसल्या बसल्या, जसे बुवा अर्जुन तावडे बसवायचे अगदी तसेच. बुवा कुठल्याही विषयांवरती लगेच काव्य करायचे. बुवांचा स्वभाव अतिशय विनोदी आणि प्रेमळ होता. त्यावेळच्या काळात कुठली सुविधा नसताना बुवा सुतार कामांमध्ये देखील अतिशय पारंगत होते. पॅनलचे दरवाजा तसेच टेबल, कपाट, खुर्ची, घर बांधणे, घरांची छप्पर अशा हाती कामांमध्ये त्यांचे खरे कौशल्य होते. ते स्वतः गिरण मशीन रिपेरिंग करायचे. ट्रॉलीची कामं करायला लोक बुवांना रत्नागिरीपर्यंत नेत. एवढंच नव्हे तर स्वतः हार्मोनियम बनवून त्यांमधील भाते बांधणे, प्रत्येक स्वरांचा अभ्यास, पायपेटी, हातपेटी, कुठले स्वर कुठे वापरायचे, की पेटी कशी गोड बोलणार, पेटीची ट्युनिंग देखील जबरदस्त करायचे. लाकडाची खोडं घेऊन स्वतः ते लाकूड आतमधून पोखरून त्यांचा मृदुंग, तबला ते स्वतः बनवायचे.
दिगंबर केळुसकर बुवा यांनी अनेक नाट्य मंडळांना सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये संगीत दिग्दर्शक म्हणून साथ केली. त्यामध्ये अनेक वर्ष त्यांनी वायरी भूतनाथमध्ये श्री भारत नाट्य मंडळ आणि नाट्यमिनार कलानिकेतन वायरी भूतनाथ जाधववाडी येथे अनेक वर्ष त्यांनी संगीत साथ दिली आहे. प्रसिद्ध भजन सम्राट भालचंद्र केळुसकर हे बुवांचे चिरंजीव. बुवांनी पहिली भजनबारी केली ती सुद्धा दिगंबर केळुसकर बुवांच्या मार्गदर्शनाखालीच. फक्त एवढेच, त्यावेळी मीडिया नव्हती, लोकांशी संपर्क होण्यासाठी कुठली माध्यमं नव्हती, म्हणूनच असं रत्न लोकांपर्यंत पोहोचलं नाही. नाहीतर आज बुवा स्नेहल भाटकर, परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, बुवा वामन खोपकर यांच्या बरोबरीचे रत्न म्हणून सर्वत्र ओळखले गेले असते. तसेच त्यांची ओळख आजही भजनरत्न म्हणून आहेच. बुवांजवळ एवढे शिक्षण असून सुद्धा बुवांनी नोकरी केली नाही. फक्त हरिनाम, भजन यामध्येच आपलं आयुष्य वाहून नेलं, कारण हे रत्न समाजाला दिशा देणारं होतं. श्री भूतनाथ प्रासादिक भजन मंडळ हे मंडळ अनेक वर्ष दिगंबर पुंडलिक केळुसकर बुवांनी चालविलं. अनेक भजन सम्राटांपैकी कैलासवासी बुवा अर्जुन तावडे आणि दिगंबर केळुसकर ही जोडी आणि दोघांची मैत्री ही फारच अतूट होती. अर्जुन तावडे केळुसकर बुवांच्या घरी येऊन राहायचे. त्याचप्रमाणे दिगंबर केळुसकर बुवांचा सुतार कामामध्ये घर बांधणे, विहिरी बांधणे यामध्ये सुद्धा त्यांचा हातखंड होता. अतिशय विनोदी व्यक्तिमत्व, गोड स्वभावाचे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे असे दिगंबर केळुसकर बुवा. आणि आता त्यांचा वारसा पुढे जोपासतायत ते बुवा भजन सम्राट भालचंद्र केळुसकर आणि त्याचप्रमाणे त्यांचे नातू श्री सचिन मातोंडकर, विनोद सातार्डेकर, अक्षय सातार्डेकर, विशाल केळुसकर, स्वप्नील केळुसकर, कुमारी मनवा केळुसकर ही लहान मुलगी, भालचंद्र केळुसकर यांची नात. हे सर्वजण हा भजनाचा वारसा पुढे चालवित आहेत. अशा या कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामधील वायरी भूतनाथ येथील भजन सम्राटाला आमचा मानाचा मुजरा.
दिगंबर केळुसकर बुवा गवळण गायचे बघा. गवळी यांच्या घरी खेळे माझा हरी, दुपारच्या ग प्रहरी. गवळी यांच्या घरी खेळे माझा हरी, दुपारच्या ग प्रहरी.
गवळी
सांगून गेला खेळायला, अजूनही कसा नये माझा हरी. सांगून गेला खेळायला, अजूनही कसा नये माझा हरी.
धाव घाली विठू आता चालू नको मंद. धाव घाली विठू आता चालू नको मंद. बडवे मज मारतासी काय केला मी अपराध. बडवे मज मारतासी काय केला मी अपराध. बडवे मज मारतासी काय केला मी अपराध. धाव घाली विठू आता चालू नको मंद. धाव घाली विठू आता चालू नको मंद. बडवे मज मारतासी काय केला मी अपराध. बडवे मज मारतासी काय केला मी अपराध. बडवे मज मारतासी काय केला मी अपराध.
रसिक हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. आपण कमेंटमध्ये आपले प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. धन्यवाद.